नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, तालुका सांगा जरा.
माझं नाव लाला सोन्यानो हारुगडे, राहणार आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हां. अच्छा, तुम्हाला ह्या आलं पिकासाठी काय फरक जाणवला फिलिया टेक्नॉलॉजीचा?
आलं पिका फिलिया टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं जमीन भुसभुशीत झाली, पुन्हा ग ग्रीप वाढली आणि आ- आलेचा फुटवा भ- भरपूर वाढलेला आहे.
हां. हां. फुटवा भरपूर वाढला.
हा.
बरं, आज हे आलं पीक किती अं, म्हणजे महिन्याचं आहे?
हे दहा महिन्याचं बियाणं आहे आपलं.
दहा महिन्याचं फक्त बियाणं आहे.
हा.
तर अं, काय तुम्हाला चालू म्हणजे असताना फरक जाणवला त्याच्यामध्ये?
ही ग्रीप वाढली, आलं व- आ- आडवं वा- वा- वाढलंय.
हां, म्हणजे साईज गड्डे चांगली झाली.
हा. आणि साईज गड्डे चांगली झाली.
अच्छा, मग त्याच्यामध्ये तुम्हाला फुटव्यांची संख्या कशी होती?
फुटवा भ- भरपूर होता.
बांड्या?
भांड्या पण चांगल्या होत्या.
जाडीला काय होतं?
जाड जाडीला जाड होत्या, सशक्त होत्या.
हम्म. म्हणजे चांगल्या स्ट्रॉंग बांड्या होत्या त्याच्या, बरोबर का?
हा, भांड्या होय. हा.
बरं, तुम्हाला ह्याच्यामध्ये टोटल खर्च किती आला?
आम्हाला काय एवढा जास्त खर्च आलेला नाही.
म्हणजे रेग्युलर जी आलं पीक करणारे शेतकरी आहेत,
हा, त्यापेक्षा आम्हा आम्ही कमी खर्चातच अ, उत्पन्न काढलेलं आहे.
म्हणजे तुम्ही ऑर्गॅनिक पद्धतीनं जरा करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा. हा.
बरं.
शेणखत ही एवढंच वापरून आणि फिलिया टेक्नॉलॉजी वापरली, रासायनिक खताचा कमी वापर केला.
हां. रासायनिक खतांचा वापर कमी केला आहे.
क-
बरं बरं मग मार्केटच्या तुलनेत आत्ता मार्केट पडलेलं आहे, म्हणजे मार्केटचा रेट कमी आहे, तरी पण आपल्याला काय रेट लागलाय?
होय. आपल्याला सत्तर रुपये रेट लागला आहे.
सत्तर रुपये लागलाय, पण मार्केट सध्या तेरा चौदा नाही ना?
होय होय.
बरोबर का?
होय.
म्हणजे तीन चार रुपये रेट वाढवून आलाय.
आलाय.
प्लस आज आल्याची शायनिंग आणि क्वालिटी चांगली आहे, बरोबर का?
चांगली आहे. हां.
तुम्ही एकंदरीत या टेक्नॉलॉजीवर समाधान आहे का?
समाधान समाधान आहे.
बरं, इतर लोकांसाठी तुमचा काय सल्ला असेल आलं शेती करणाऱ्या?
आलं शेती करणाऱ्या लोकांसाठी फिलिया टेक्नॉलॉजी वापरणे हे अ, अ, चांगलं आहे.
चांगला आहे. आज आपण या ठिकाणी बघायला लागलोय, प्लॉट म्हणजे भरला आहे, ट्रॅक्टर भरून दुसरा ट्रॅक्टर भरायला लागलेला आहे. उत्पन्न भरपूर आहे. धन्यवाद.